नमस्कार. ही वनस्पती आपल्याला ओळखलं का? ही वनस्पती सध्या सर्वत्र डोंगर परिसरामध्ये किंवा शेताच्या बांधावरती ही दिसत आहे. ह्याला आघाडा म्हटलं जातं. सध्या पितृ पंधरवडा चालू आहे. पितृ पंधरवड्यामध्ये याचे अनेक प्रकारचे महत्त्व आपल्याला सांगितलेले आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सणांमध्ये वनभाज्या कशा खाव्यात ह्याचे एक महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामध्ये वनभाजीमध्ये आगाडा याचेसुद्धा फार महत्त्व आहे. आगाडा ही वनस्पती पोटांचे अनेक विकारांसाठी, अनेक पित्ताशयाचे विकार असतील किंवा घशांचे विकार ह्यासाठी हा उपयुक्त होतो. आगाडा ही वनस्पती त्याची कोवळी शेंड्याची पाने ही एकत्र करून त्याची भाजी केली जाते. शक्यतो आपण ज्या पद्धतीने पालकाची भाजी करतो त्याच पद्धतीने आघाड्याची भाजी केली जाते. आघाडा ही वनस्पती दोन प्रकारची आढळून येते. ही आहे पांढरा काडी असणारा आघाडा, हा भाजीसाठी खाला जातो. दुसरा आघाडा जो भेटतो तो लाल काडीचा असतो. लाल काडीचा आघाडा हा भाजी म्हणून खाला जात नाही आहे. हा पांढऱ्या काडीचा आघाडा हा भाजीसाठी खाला जातो. ही एक वनभाजी आहे. अनेक पौष्टिक घटक ह्यामध्ये सापडतात. प्रोटीन्स भरपूर असल्यामुळे हा आघाडा खाला जातो. गणपतीला 21 जे पर्ण अर्पण केले जाते त्यामध्ये आघाड्याचे सुद्धा फार महत्त्व आहे. आघाडा ही वनस्पती सध्या फुलोरा अवस्थेत येत आहे. याचे बी अतिशय काटेरी, धारदार, तीक्ष्ण असल्यामुळे शक्यतो बी आल्यानंतर ही भाजी खाली जात नाही आहे. ही रानभाजीचा उपयोग शेतीमध्ये जर आपल्याला करावयाचा झाला तर आघाड्याची कवळी पाने 1 किलो, 1 लिटर गोमूत्र ह्या प्रमाणात जर आपण घेतलं आणि ते 15 दिवस जर त्या गोमूत्रामध्ये ठेवलं आणि ते जे काही द्रावण होतं ते द्रावण पंपाला 30 मिली ह्याप्रमाणे घेतलं तर उत्तम प्रकारे कीटकनाशक म्हणून सुद्धा फार महत्त्वाचा उपयोग हा सेंद्रिय शेतीमध्ये या वनस्पतीचा केला जातो. ही वनस्पती सीजनल फूड असल्यामुळे ही श्रावण, भाद्रपद आणि ही अश्विन ते दिवाळीच्या दरम्यान ही आपल्याला भाजी आढळते आणि ती खावयास मिळते.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. धन्यवाद.